Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. फिर्यादीचे नाव आशिष मनोज राठोड, वय वर्ष वीस वर्षे, राहणार एक सहा एक आठ शिवशक्ती चौक, कलावती नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. आरोपीचे नाव आनंद धोत्रे, सतीश धोत्रे, विशाल भैरामंडी, सर्व राहणार सोलापूर. यांच्या विरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात कलम नंबर तीनशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न प्रमाणे दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी दोन वाजण्याच्या सुमारास. याबाबत अधिक माहिती अशी की, वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी मार्कंडेय रथ उत्सव मिरवणुकीमध्ये नाचण्यासाठी गेले असता फिर्यादीच्या ओळखीचे आतील आरोपी मजकूर यांनी फिर्यादीस हाताने मारहाण केली व आरोपी क्रमांक तीन याने बाजूचा दगड फिर्यादीच्या डोक्यात घातला व दुखापत केली आहे. म्हणून पुढील तपास जेलरोड पोलीस ठाण्याचे police head constable Kamble sir करीत आहेत.